नमस्कार सर्व माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर आज आपण एका नवीन ठिकाणी ठिकाणावर भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागं बघताय, एक पाठीमागं डोंगर आहे, खूप उंच डोंगर आहे. आज आपण त्या डोंगरावर जाणार आहोत. तर चला आपण डोंगराकडे निघूयात.
हो गए.
चला तर मित्रांनो, आता आपण बरोबर डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. पहा, इकडे तुम्ही जर बघितलं उजव्या बाजूला तर ह्या ठिकाणी पहा किती सुंदर असा निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि आता सूर्य हा मावळतीकडे चाललेला आहे. तर पहा, आणि खूप आभाळ भरून आलेला आहे. तुम्हाला दिसत आहे पहा आभाळ किती भरलेला आहे. तर चला आपण असंच पुढे जाऊया हळूहळू. तुम्हाला आज मी डोंगराची सैर करायला आणलेला आहे. तर पहा हा डोंगर किती उंच आहे आणि इथला लोक, हे झाडं हिरवीगार झाडे आहेत. खाली जर बघितलं तुम्ही तर पूर्णपणे वाळलेले वाळलेले पाला आहे आणि वरती जर पाहिलं तर हिरवागार डोंगर आहे. तर पहा, आणि तुम्ही बघताय आमचा एक मित्र डोंगरावर जात आहे जोरजोरात. पहा त्याची किती पावर आहे डोंगरावर चढण्याची. आपण बघूया किती मिनिटामध्ये डोंगर तो वर चढत आहे. तर पहा थकलेला दिसतोय, तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा थकलेला आहे आणि चालण्याची कॅपॅसिटी पूर्णपणे थांबलेली वाटते. बघा पळतोय, परत परत थांबतोय, परत पळतोय, असा प्रवास चालू आहे. पहा आमचा दुसरा मित्र पण वरती डोंगरावर चढत आहे. खूपच छान वाटतंय. जर तुम्ही असं जर व्यायाम केला चढून डोंगरावरती तर अंग मोकळं होत आहे. तर पहा एक आपला मित्र वरती गेलेला आहे आणि आपण मी पण चाललेलो आहे त्यांच्या मागं हळूहळू. तर पहा तुम्हाला मी दाखवतो आहे निसर्ग किती छान आणि सुंदर दिसत आहे. पहा पूर्ण हिरवीगार झाडे आणि ह्या ठिकाणी बघा सूर्य मावळतीकडे चाललेला आहे. खूपच सुंदर असं दृश्य दिसत आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकताय. चला वरती एक मित्र थकलेला आहे डोंगर चढताना. चला आपण पण हळूहळू वर चढूया, डोंगराकडं जाऊया वरती. मित्र वर चढत आहे, त्यालाही खूप दम लागलेला आहे आणि मलाही खूप दम लागलेला आहे. तर बघा जवळजवळ आपण वरच्या शेंड्यापर्यंत आलेले डोंगराच्या शेंड्याबरोबर. तो खूपच सुंदर आणि छान डोंगर आहे. ही पहा, तुम्हाला इकडलं लोकेशन दाखवत आहे मी. खूपच सुंदर आणि अतिशय उत्कृष्ट असं दृश्य आहे. तर चला अजून वर जाऊया आपण. बघा मित्रांनो, किती सुंदर आणि अप्रतिम असं दृश्य तुम्हाला दिसत आहे निसर्गाचं. असं तुम्हाला निसर्ग क्वचितच बघायला मिळणार आहे. सूर्य मावळतीकडे चाललेला आहे आणि त्याच्या खाली डोंगराच्या रांगा आणि खाली सपाट प्रदेश तुम्हाला दिसत आहे. आणि मी पण एका उंच डोंगरावरती आलेलो आहे. तर पहा किती सुंदर. आणि हे पहा, एवढ्या उंच डोंगरावरती असं हिरवगार झाड आहे, खूपच छान वाटत आहे. मला पण खूप दम लागलेला आहे. तर बघा किती खोल डोंगर होता. अजून आपण फक्त निम्म्यावर आहोत, अजून आपल्याला वर जायचे आहे डोंगरावरती. तर चला वर जाऊया. आणि आमचा मित्र पहा, त्याला थकलेला आहे, थकवा दूर करतायत झोपून मध्येच मध्येच झोपलेले आहेत. आणि एक मित्र वरती आहे, थांबलेला आहे. आणि किती छान फुले आहेत पहा. मी तुम्हाला फुलं दाखवतो मित्रांनो. मी पण आत्ताच फुलं बघितले डोंगरावरचे. बघा किती छान फुलं आहेत. चला मित्रांनो, एकंदरीत आपण उंच डोंगरावरती आलेलो आहोत आणि आपण आज आपलं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. आमचा मित्र पण थकून बसलेला आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता निसर्गाचं अप्रतिम रूप, खूप छान आभाळ फुल भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्या बाजूला बघा किती आभाळ भरलेला आहे आणि पाऊस येण्याची पण शक्यता वाटत आहे. बघा हा डोंगराचा परिसर आहे. मला वाटतं इथून जवळजवळ पाच किलोमीटर अंतरापर्यंत असा डोंगर गेलेला आहे. हा वरचा भाग पूर्णपणे सपाट आहे. आणि जर असंच आपण डोंगराकडे पुढे गेलो गेलो तर त्या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे पुढच्या बाजूमध्ये. तर बघा किती सुंदर असा परि परिसर दिसत आहे. छान छान प्रसन्न मन झालेलं आहे. पहा बघा आमचा मित्र पण तिथं व्हिडिओ काढत आहेत छान छान. ते पण स्वतः यूट्यूबर आहेत, त्यांचे पण चांगले चांगले व्हिडिओ असतात.
बघा किती सुंदर वाटतंय ढग. तर फायनली आपण आज आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्हाला हा डोंगर कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला पुन्हा आपण भेटूया प- पुढच्या वेळेस नवीन डोंगरावरती नवीन ठिकाणी आणि अं, आनंद घेऊ, आनंद करू साजरा आपण नवीन ठिकाणी जाऊन. तर चला सर्वांना बाय बाय.